नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
चार वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून खून. जत तालुक्यातील करजगी गावामध्ये पांडुरंग सोमान्ना कळी, वय वर्षे पंचेचाळीस, राहणार करजगी, या नराधमाने चार वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून तिचा खून पत्र्याच्या पेटीत ठेवला. सदरच्या या घटनेची माहिती उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांना समजता ही घटनास्थळी जाऊन तपास करून अवघ्या काही तासातच पांडुरंग सोमान्ना कळी यास ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई केली. सदरच्या या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक मान्य संदीप घुगे, मान्य D Y S P Sunil Salunkhe, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खेडकर यांनी मार्गदर्शन केले. तर उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी पांडुरंग कळी या आरोपीवर तीनशे शहात्तर व तीनशे दोन कलमप्रमाणे गुन्हा दाखल केला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे करीत आहेत.